मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीमधील shirurच्या बेपत्ता वृद्धाचा शोध आता सुरू करण्यात आलेला आहे. shirur पोलिसांची दोन पथकं बेपत्ता ज्ञानेश्वर तांबेंच्या शोधासाठी रवाना झालेली आहेत. ज्ञानेश्वर तांबे तीन वर्षांपासून बेपत्ता असल्याचा कुटुंबियांचा दावा आहे. राज्य सरकारच्या एका जाहिरातीमध्ये बेपत्ता ज्ञानेश्वर तांबेंचा फोटो वापरण्यात आलेला आहे आणि बेपत्ता व्यक्तीचा फोटो सरकारच्या जाहिरातीत कसा असा सवाल त्यानंतर विरोधकांनी उपस्थित केलेला होता. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा समोर आणलेला होता आणि त्यानंतर आता पोलीस आणि सरकारी यंत्रणा खडबडून जागी झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीतील shirurच्या बेपत्ता वृद्धाचा शोध आता पोलिसांनी सुरू केलेला आहे.
तीन वर्ष झाले बेपत्ता झालेली आहे ना, थोडी खंतच वाटत होती, पण आता जराशी थोडी अपेक्षा वाढायला लागली की बाबा मिळावा ही अपेक्षा आहे शेजारी असल्यामुळं. पण त्याचे आवक जावक ही कायमची चालू होती, त्याच्यामुळं ह्या माणूस भेटला हाय बाबा, तो माणूस भेटला हाय बाबा, ह्या अपेक्षेवरच आम्ही होतो. मग त्याचं आहे ना बारा महिन्यातलं जवळजवळ निम्मा दिवस बाहेरच असायचा आणि निम्मा दिवस इथं असायचा.
पेपरला जाहिरात आली होती, त्यावेळी त्यांचं दर्शन पेपरमध्येच झालं होतं. कुटुंबाने प्रयत्न केला परंतु त्यांचा शोध लागला नाही. कुटुंब वेळोवेळी पाहुण्या रावळ्यांकडे त्याचा शोध घ्यायचे, पण आता बऱ्याच दिवसापासून त्यांचा शोध लागला नाही. आणि अचानक शिंदे साहेबांच्या जाहिरातीवर या इसमाचा फोटो पाहिल्यानंतर सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का बसलाय आणि विठ्ठल रखुमाईच्या कृपेने ही व्यक्ती आमच्या गावामध्ये पुन्हा येईल ही आम्हाला आशा आहे.
पोलीस तक्रार नाही केली, परंतु त्यांची सवय असायची की बाहेर हिंडणे फिरण्याची पाहुण्या रावळ्यांकडे. तसंच ह्याही वेळेस आम्हाला असं वाटलं की ते येतील आणि सर्वत्र पाहुण्यांना चौकशी केलेली होती, परंतु पाहुण्यांकडे ते असायचे पण घरी काही आले नाही.
आता त्यांना घरी आणण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करता?
अ, आता हे जे मीडियातर्फे चॅनलतर्फे जे काय चालू आहे त्याचाही आम्हाला फायदा होईलच आणि अ, सर्व ग्रामस्थ वगैरे आणि आमचे मोठे दीर आहेत तेही शोध घेतात.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीमध्ये या वृद्धाचा फोटो आल्यानंतर आता पोलीस कामाला लागलेले आहेत. या बेपत्ता वृद्धाचा शोध पोलिसांनी सुरू केलेला आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच, गेल्या कित्येक दिवसांपासून खरं तर हा जो वृद्ध आहे तो खरं तर बेपत्ता होता. त्यांना शोधण्यासाठी घरच्यांनी प्रयत्न केले होते, मात्र त्यावेळेस त्यांनी कोणतीही तक्रार खरं तर पोलिसांकडे केलेली नव्हती आणि त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर या वृद्धाचा ज्यावेळेस फोटो पेपरमध्ये आला, जाहिरातीमध्ये ज्यावेळेस आला, त्यानंतरून एकंदरीत ही संपूर्ण जे घर घरचे कुटुंबीय आहेत त्यांची कुठेतरी आशा पल्लवित झाली होती की आता आपले वृद्ध कुठेतरी आहेत आणि ते आपल्याला भेटतील या आशेने खरं तर ते शोधाशोध पुन्हा करायला लागले होते. त्यानंतर आता पोलीसही अलर्ट मोडवरती आलेले आहेत. पोलिसांनी दोन पथके तयार केलेली आहेत आणि दोन पथके तयार करून त्यांनी विविध धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळांवरती आता शोध सुरू केलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आळंदी असेल, पंढरपूर असेल, देहू असेल, इकडे त्र्यंबकेश्वर, नाशिक वगैरे या संपूर्ण परिसरात खरं तर ही पथके जाऊन काम करणार आहेत. आणि त्या
नक्कीच तुषार, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. मात्र विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा सर्वात आधी उपस्थित केलेला होता, हा मुद्दा समोर आणलेला होता. त्यांनी काय म्हटलं होतं ते देखील आपण पाहूयात.
तीर्थयात्रेच्या संदर्भातली घोषणा केली आणि तिथे मात्र जाहिरातीवर चार वर्षापूर्वी हरवलेल्या तांबे नावाचा फोटो लावून टाकला ग्रस्तांचा. म्हणजे हा सोस जो आहे जाहिरातीचा, अरे काही केले करून लोकांना फायदा झाल्यावर जाहिरात करा, पण जाहिरात करताना मात्र याचंही भान सरकारने ठेवलं पाहिजे की चार वर्षापूर्वी मृतकांचा फोटो लावून जाहिरात करणं हे महायुतीचं पाप किती वाढत आहे. आणि त्या जाहिरातीतील व्यक्ती तर आता दिसत नाहीत, उद्याच्या सरकारमध्ये उद्या निवडणुकीनंतर हे सुद्धा दिसणार नाही असं जनतेने ठरवलं आहे.
तुषार, विरोधकांचा तर मुद्दा असा आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की ही व्यक्ती मृत आहे, ही बेपत्ता नाही आहे, तरी या मृत व्यक्तीचा फोटो वापरलेला आहे. काय म्हणणं आहे या संदर्भात?
या संदर्भात जेव्हा आम्ही त्याच्या त्यांच्या घरच्यांशी ज्यावेळेस बोललो, त्यांच्या गावातील लोकांशी ज्यावेळेस बोललो, तर तो व्यक्ती हा गेल्या कित्येक दिवसांपासून गायब आहे, तो बेपत्ता आहे असंच त्यांचं मत आहे. कारण वेळोवेळी खरं तर त्यांना काही ठिकाणी दिसून आल्याचंही खरं तर त्या गावातील नागरिकांकडनं सांगण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस त्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते त्यांना भेटले नाहीत. मात्र आम्हाला अशा अशा लोकांचा फोन आला, अशा अशा ठिकाणी ते भेटले भे होते असं एकंदरीत सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं यामध्ये संदिग्धता वाटतीये की तो व्यक्ती खरंच बेपत्ता आहे की तो मृत आहे, यावरती अजूनही कुठेही अधिकृत सांगता येत नाहीये. मात्र आता पोलिसांनी तपास खरं तर सुरू केलेला आहे, त्यामुळे आता या तपासामध्ये काय निष्पन्न होतोय, तो व्यक्ती भेटतोय का हे पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच तुषार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात.
प्रथमेश.